हाय मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करतो की तुम्ही मजेत असाल आणि माझ्या चॅनलला नेहमीप्रमाणेच भरभरून सपोर्ट करत असाल. कानपूरमधील हृदयद्रावक घटना, प्रेमाचं नातं रक्ताने माखलं. मंडळी, आज मी तुमच्यासोबत अशी एक गोष्ट शेअर करणार आहे जी ऐकून तुमच्या काळजात चर्र होईल. ही केवळ एक बातमी नाही, तर एका निष्पाप नातवाच्या डोळ्यासमोर प्रेमाचं नातं कसं रक्ताने माखलं याची एक हृदयद्रावक कहाणी आहे. ही गोष्ट आहे कानपूरच्या बिठूर भागातील. रविवारी रात्री नऊ वाजता घडलेली ही घटना फक्त कौटुंबिक हिंसाचार नाही, तर एका निरागस बालकाच्या मनात कायमची घर करून बसलेली भयाण आठवण आहे. मंडळी, रामसिंह यादव वय पासष्ट नावाच्या एका व्यक्तीने आपल्याच साठ वर्षांच्या पत्नीचा अतिशय निर्दयीपणे खून केला. आणि हे सगळं कशासाठी? फक्त एका संशयासाठी. त्याला वाटलं की त्याच्या पत्नीचे कोणाशी तरी अनैतिक संबंध आहेत. या संशयाने त्याच्या डोळ्यावर अशी पट्टी बांधली की त्याने आपल्या प्रेमाच्या जोडीदारालाच संपवलं. तुम्ही कल्पना करू शकता का त्या क्षणाची, जेव्हा त्याने लोखंडी पाट्याने तिच्या डोक्यावर वार केले? एक दोन नाही, तर तब्बल सातत्याने वार करत त्याने तिचा जीव घेतला. आणि हे सगळं त्यांचं सहा वर्षांचं नातवंड डोळ्यासमोर पाहत होतं. त्या चिमुकल्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तो मदतीसाठी ओरडत होता, पण त्या नराधमाला त्याची दया आली नाही. त्याने त्या मुलावरही हात उगारला. सुदैवाने शेजाऱ्यांनी आरडाओरडा ऐकला आणि पोलिसांना फोन करून वेळेवर धाव घेतली. त्यामुळे तो मुलगा वाचला. आजही त्या चिमुकल्याच्या मनात त्या रात्रीची भयावहता घर करून राहिली असेल. पोलिसांनी त्याला बालकल्याण विभागाकडे समुपदेशनासाठी सोपवलं आहे. विचार करा, त्या लहानग्याच्या मनावर या घटनेचा किती खोलवर परिणाम झाला असेल. त्याचं बालपण, त्याचे निरागस हास्य या एका घटनेने हिरावून घेतलं आहे. या घटनेतून मिळणारे हृदयद्रावक धडे. एक. संशय आणि क्रूरता. प्रेम आणि विश्वासाचं नातं संशयाच्या एका किड्याने कसं पोखरून काढलं आणि त्यातून किती भयानक क्रूरता जन्माला येऊ शकते हेच यातून दिसतं. दोन. बालकांवरील आघात. अशा घटनांचा मुलांच्या मनावर किती गंभीर आणि आयुष्यभराचा परिणाम होतो हे या घटनेतून स्पष्ट होतं. त्यांचं मानसिक आरोग्य पूर्णपणे उद्ध्वस्त होतं. तीन. कायद्याची पायमल्ली. कोणताही व्यक्ती स्वतः कायदा हातात घेऊ शकत नाही. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवून योग्य मार्गानेच न्याय मिळवायला हवा. चार. संवाद आणि समुपदेशन. घरातले वाद, गैरसमज हे संवादाने आणि गरज पडल्यास समुपदेशनाने सोडवणं किती गरजेचं आहे हे ही घटना आपल्याला शिकवते. हिंसेने कधीही प्रश्न सुटत नाहीत, उलट नवीन समस्या निर्माण होतात. माझ्या प्रेक्षकांसाठी काळजाला भिडणारे प्रश्न.
मंडळी, ही घटना मला खूप अस्वस्थ करून गेली आहे. तुमच्या मनातही अनेक प्रश्न असतील. मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, ज्यांची उत्तरं तुमच्या कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. एक, जर तुम्ही त्या सहा वर्षांच्या पोत्याच्या जागी असता तर तुमच्या मनाची अवस्था काय झाली असती? त्या आघातातून बाहेर पडणं तुम्हाला शक्य झालं असतं का? दोन, समाज म्हणून अशा निरागस बालकांना, ज्यांनी आपल्या डोळ्यासमोर असं काहीतरी भयानक अनुभवलं आहे, त्यांना भावनिक आधार देण्यासाठी आपण अजून काय काय करू शकतो? त्यांच्या मनातील जखमा भरण्यासाठी आपली काय जबाबदारी आहे? तीन, संशयाच्या एका ठिणगीतून जेव्हा नात्यात आग लागते तेव्हा लोक कायदेशीर सल्ला घेण्याऐवजी किंवा संवाद साधण्याऐवजी हिंसेचा मार्ग का निवडतात? त्यांचा रागावर ताबा का राहत नाही? चार, आजच्या धावपळीच्या जगात वृद्ध दाम्पत्यांच्या गरजा आणि त्यांच्या भावनिक अवस्थेकडे आपण समाज म्हणून पुरेसं लक्ष देतोय का? त्यांच्या एकटेपणाची, त्यांच्या मनात येणाऱ्या संशयाची किंवा त्यांच्या समस्यांची आपल्याला किती जाणीव आहे? या घटनेतून काय शिकलो? ही घटना केवळ एक हत्या नाही मंडळी. ही एका निष्पाप बालकाच्या निरागस मनात खोलवर ओरखडे उमटवणारी एक भयंकर आठवण आहे. संशय, गैरसमज, संवादाचा अभाव आणि अनियंत्रित राग या सगळ्यांनी मिळून एका क्षणात एक हसतंखेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं. या घटनेतून आपण सर्वांनी धडा घ्यायला हवा की नात्यांमध्ये संवाद किती महत्वाचा आहे आणि कोणताही संशय हिंसेचा मार्ग अवलंबून नाही, तर प्रेमाने आणि समजुतीने सोडवला पाहिजे. मंडळी, तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहीन. कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल आणि या प्रश्नांवर तुमची मतं काय आहेत. धन्यवाद.